म्हणतात परमात्मा तो तीनही काळामध्ये सत्य आहे, तो चिदरूप आहे. चिद शब्दाचा अर्थ आहे ज्ञान स्वरूप आहे, तो प्रकाश स्वरूप आहे. ज्ञान म्हणजे प्रकाश, तो प्रकाश स्वरूप आहे. आपल्यातलं अज्ञान घालविण्याचं सामर्थ्य ज्या ज्ञानामध्ये आहे ते ज्ञान म्हणजे माझा परमात्मा आहे. त्याच्यानंतर तो आनंद स्वरूप आहे, परमात्मा आनंद स्वरूप आहे. म्हणून देवाच्या जवळ आनंद आहे असं म्हणायचं नाही, तर देव म्हणजेच आनंद आहे असं म्हणायचं. काही लोक म्हणतात देवाच्या जवळ सुख आहे, देवाच्या जवळ आनंद आहे. नाही, परमात्मा म्हणजेच आनंद आहे, त्याला सोडून आनंद त्याच्यापासून बाजूला जाऊ शकत नाही. असा परमात्मा सद्रूप आहे, आनंदरूप आहे आणि चिद्रूप आहे. असा जो परमात्मा आहे, असा परमात्मा या संपूर्ण सृष्टीच्या उत्पत्तीचं, स्थितीचं आणि लयाचं कारण आहे. त्यानेच ही सृष्टी निर्माण केली, तोच या सृष्टीचा सांभाळ करतो. ही शेवटी शेवट सृष्टी त्याच्यामध्येच विलीन होणार आहे. आणि असा परमात्मा जो आहे तो आपल्या ठिकाणी असलेल्या तीनही तापाचं निवारण करणारा आहे. आदिभौतिक बरं का, आध्यात्मिक, आदिभौतिक आणि आदिदैविक अशा तीन प्रकारचा जो ताप आहे त्या तीनही तापाचं निवारण करणारा परमात्मा आहे. आणि म्हणून तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. तीनही तापाचा नाश करणाऱ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना मी नमन करतो असं म्हणून भगवान श्री वेदव्यासांनी कृष्णाला नमन केलं. आता पुढे ऐका बरं का, पुढे भगवान वेदव्यास आपले पुत्र शुकदेवजी महाराजांना नमस्कार करतात. या ठिकाणी भागवताच्या दुसऱ्या श्लोकामध्ये भागवत महिमा जो आलेला आहे भागवताच्या सुरुवातीला, त्याच्यामध्ये आता शुकदेवजी महाराजांना त्यांनी नमस्कार केलेला आहे. यम प्रवचंत मनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरो विनेदो स्तं सर्वहृदयं मुनिमानतोस्मि. बोलिए शुकदेवजी भगवान की जय. शुकदेवजी महाराजांच्या जन्माची कथा अशी आहे. भगवान महादेव एकदा पार्वती मातेला अत्यंत गोपनीय असा उपदेश करीत होते.
माता पार्वती या केवळ फक्त महादेवाच्या अर्धांगिनी आहेत, पत्नी आहेत असं कोणी समजू नका, तर त्या महादेवांच्या शिष्य सुद्धा आहेत. रामायणाचा जन्म सुद्धा माता पार्वतीच्या प्रश्नाने झालेला आहे. रामायणाचा जन्म सुद्धा माता पार्वतीच्या प्रश्नाने झालेला आहे. आणि वेळोवेळी भगवान महादेवांनी पार्वतीचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. धन्य धन्य गिरिराज कुमारी, तुम समान नाही कोपकारी. भगवान महादेव वेळोवेळी पार्वतीचं कौतुक करतात, कारण पार्वतीचे प्रश्न हे जगताच्या कल्याणासाठी असतात. आता इथे एक दिवशी पार्वती मातेने भगवान महादेवांना सांगितलं, मला अत्यंत गोपनीय असा उपदेश करा. त्या चिमण्यांना बाहेर काढा, ती खिडकी लावून घे तिकडची, ती खिडकी समोरची लावून घे. अत्यंत गोपनीय असा उपदेश भगवान महादेव करीत असताना पार्वती मातेला झोप लागली. आणि झोप लागल्यानंतर जोपर्यंत त्या जाग्या होत्या तोपर्यंत भगवान महादेव त्यांना उपदेश करताना त्या म्हणायच्या, हा हा हा. भगवान सांगत असताना त्या मध्ये मध्ये हुंकार द्यायच्या. पण जशी त्यांना झोप लागली आणि झोप लागल्यानंतर तरी सुद्धा भगवान महादेवाच्या कानावरती हुंकार यायला लागला, हा हा असा हुंकार यायला लागला. म्हणून भगवान महादेवांनी बघितलं, अरे पार्वती तर झोपी गेलेले आहे आणि इथं माझ्या या उपदेशाला हुंकार तरी कोण देतो. म्हणून भगवान महादेव बघू लागले अवतीभोवती. तेवढ्यात तिथे एक मेलेल्या पोपटाचं अंड पडलं होतं. म्हणजे पोपटाचं अंड, मूर्त झालेलं अंड, त्याच्यातला जीव मेलेला होता. आणि हे गोपनीय उपदेश भगवान महादेवाच्या मुखातला ऐकल्यानंतर त्या मृत अंड्यामध्ये असलेला जो जीव होता त्याला चेतना आली. आणि चेतना आली, त्या अंड फोडून त्या अंड्यातून एक पोपटाचं पिल्लू बाहेर पडलं होतं आणि ते हुंकार देत होतं. हे महादेवाने बघितलं आणि माझा शिष्य नसताना, माझ्याकडून दीक्षा न घेताना माझ्याकडून गोपनीय उपदेश यांनी श्रवण केलाय, म्हणून राग आला आणि हातातला त्रिशूल त्या पोपटाच्या दिशेने भिरकावला. तो पोपट आता भगवान महादेवाच्या रागामुळे आता मी मरणार म्हणून घाबरला आणि उडत उडत जो गेला तो सरळ व्यासपत्नी आर्णी देवीच्या मुखातून त्याने प्रवेश केला आणि त्यांच्या पोटात जाऊन तो राहिला. बोलो जय श्रीकृष्ण. आर्णी देवीच्या पोटामध्ये जाऊन त्या पोपटाने त्या ठिकाणी वास्तव्य केलं.
व्यासपत्नी आर्णीदेवी या गर्भवती झाल्या, पण बाळाला जन्माला घालण्याचा जो काळ आहे, कालावधी आहे, तो 9 महिने 9 दिवस आहे. पण इकडे 9 महिने 9 दिवस संपले, वर्ष संपलं, जवळजवळ आता 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली, पण तरी सुद्धा अजून माझी पत्नी बाळंत होत नाही. म्हणून व्यास चिंताग्रस्त झाले. भगवंताला प्रार्थना करू लागले की भगवंता, या पोटामध्ये असलेल्या शिशुला बाहेर येण्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न करा. 12 वर्ष लोटले आणि 12 वर्ष लोटल्यानंतर भगवान व्यासांनी त्या पोटातल्या गर्भाला विनंती केली की बाळा, आता एकदा गर्भामध्ये आलं म्हणजे तुला जन्माला आल्याशिवाय पर्याय नाहीये. याचं वर्णन काकड्यामध्ये आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. बैसोनी खोळी शुक राहे गर्भी आंधळा, शिनला येर झाले दुःख आठवी वेळा, मागील सोशिले ते नामी म्हणे गोपाळा, पावला त्या कारणे लाज राखिली कळा, विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. पोटामध्ये आला शुकाचार्य, लपून राहिले. आईच्या पोटामध्ये इतकं दुःख आहे तर जन्माला गेल्यावर किती दुःख असेल, या विचाराने ते लपून राहिले पोटामध्ये. शेवटी व्यासानी प्रार्थना केली, बाळा अरे ये ना बा बाहेर, किती दिवस लपून राहणार. पोटातूनच म्हणतात शुकदेवजी महाराज, मी जन्माला आल्यानंतर जर मला तुम्ही मी जन्माला आल्यानंतर मला जर तुम्ही भगवान कृष्णाचं दर्शन करून देत असाल तर मी जन्माला येऊ शकतो, नाहीतर मी जन्माला येऊ शकत नाही. आपल्या पित्याकडे वचन मागितलं, जब मैं पैदा हो जाऊं, बाहेर येईन, त्यावेळेला फक्त माझी एवढी एकच विनंती आहे, फक्त आणि फक्त मला भगवान कृष्ण जर दर्शन देत असतील तर मी जन्माला येईन. व्यासांनी जाऊन भगवान कृष्णाला सांगितलं की आर्णीच्या पोटामध्ये जे बाळ आहे त्याची इच्छा आहे की तुम्ही त्याला दर्शन द्यावं. भगवान कृष्णाने ते मान्य केलं आणि शुकदेवजी महाराज आईच्या गर्भातून बाहेर आले. कृष्ण दर्शन झालं, पण कृष्ण दर्शन झाल्यानंतर शुकदेवजी महाराज थांबले नाही. ब्राह्मणाचे पोर एक खेळासी घ्याले, तर मिलन आहे त्याला. ते 12 वर्ष लपाले रे, काढितलंय. कापत कापत बाहेर आले ते, नागवेची पळून गेले रे. थांबले नाही, पळून गेले. आता या भागवताची कथा तुम्ही पुढे ऐकली तर तुमच्या लक्षात येईल. जन्माला आल्यानंतर ज्याला दर्शन दिलं तो भागवताचा वक्ता आहे, आणि ज्याला आईच्या पोटामध्ये कृष्णाने दर्शन दिलं तो भागवताचा श्रोता आहे. बोलो जय श्री कृष्ण. ज्याला आईच्या पोटामध्ये दर्शन दिलं परीक्षिती, तो भागवताचा श्रोता आहे, आणि ज्याला जन्माला आल्याबरोबर दर्शन दिलं असा भागवताचा वक्ता आहे. म्हणजे दोन्ही कृष्ण भक्तांनी केलेली चर्चा म्हणजे श्रीमद भागवत आहे. आता हे व्यास पळून गेले, माझा जन्माला आलेलं बाळ पळून पळून गेलं म्हणून व्यास मागे धावतात, थांब थांब, धाव, पळू नको बाळा, थांब. या श्लोकामध्ये त्याचं वर्णन आलंय. यम प्रवजंत मनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव. व्यासांना आपल्या मुलाचा वियोग सहन होत नाही, ते मागे धावतात, थांब बाळा. ते पुढे पळतात आणि व्यास त्यांच्या मागे पळतात. त्यांनी मागे सुद्धा वळून नाही बघितलं. हे हाक मारतात, थांब शुका, जाऊ नको. पण त्यांच्या वतीने झाड आवाज देतात, बाबा तुम्ही परत जा म्हणून. हाक मारतात व्यासांना आणि व्यासांच्या बोलण्याला साथ देतात झाडं. याचं कारण असं आहे की शुकदेवजी महाराज हे सर्वात्मक झाले होते. माताच कमला देवी पिताच जनार्दन. माझी आई लक्ष्मी आहे, माझे वडील भगवान विष्णू आहेत, सर्व वैष्णव माझे बांधव आहेत, हे संपूर्ण जग म्हणजे मीच आहे अशी वृत्ती झाली होती शुकदेवजी महाराजांची. जो आपणची विश्व झाला.